लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
माढा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील हे मतदारसंघातील रोपळे बुद्रुक या गावी आले असता गावातील मराठा तरुणांनी त्यांना घेराव घातला. लोकसभा निवडणुकीच्या काळात मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे महाविकास आघाडीच्या उमेदवारांना अनुकूल वातावरण तयार झाले होते. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी आता जरांगे पाटील उपोषणाला बसले असताना अंतरवाली सराटी येथे जाऊन समर्थन द्यायला हवे, तसेच मनोज जरांगे यांची प्रकृती खालावली असल्याने त्यांच्या मागण्यांना सरकार दरबारी न्याय देऊन उपोषण थांबवण्यासाठी सहाय्य करावे, अशी मागणी यावेळी मराठा समाज बांधवांकडून करण्यात आली.
ॲक्च्युली ह्यांना या जागेला जाऊन म्हणून दादांना तिथं सपोर्ट भेटला नाही, त्यामुळं ह्या सरकारवर दबाव जे आपले आता 30 खासदार असून सुद्धा त्याचा म्हणावा असा ह्याच्या आंदोलनावर सुद्धा सरकार गांभीर्याने घेत नाही. आता 30 खासदार येऊन उद्या विधानसभेत बी 100-150 खासदार जरी आले मराठा, आपण जर आवाजच नाही उठवला आणि शासनानं दबावात नाही घेतलं तर कसा फरक पडणार आहे? आणि मग हे दादांनी किती दिवस उपोषण करायचं? आज त्यांच्या जीवन मरणाचा
सगळ्यांचा सपोर्ट पाहिजे.
सगळ्यांनी तुम्ही प्रामुख्यानं जर भूमिका घेतली तर बाकीच्या खासदारांना तुम्ही विनंती करू शासनानं कारवाईत आणायचं आहे आणि ह्याच्यासाठी तुमचा दबाव शासनावर गरजेचा आहे. तुम्ही आवर्जून बोला 100%. पत्रकार परिषद घेऊन पत्रकार मागं पण आपण पाठिंबा आहे, पण हे उघडपणे मनोजदादाला भेटलं पाहिजे, समाजाला भेटलं पाहिजे. साहेबांनी काल मीडियावर सगळीकडे सांगितले मनोजदादांची मागणी वाचताय, आमचा त्यांना पूर्ण पाठिंबा आहे. हेच अधिकृतपणे त्यांच्या जागेला जाऊन आपल्या 8 खासदारांना जावा. अधिकृतपणे आमचा तुम्हाला सपोर्ट.
तुमच्या बरोबर आहे, आधी बी आहे ना आता बी आहे.
भरपूर दिले साहेब तुम्हाला.
ऐका आता.
पब्लिकमध्ये बसून
मुख्यमंत्री
ते सांगताय.
एक मराठा, एक मराठा.
त्यांना कॉन्टॅक्ट केला आणि ऑफिसमध्ये तिथं अकलूजला येऊन पण तिथून पण बंगल्यावरनं पण फोन लावला.
चाल ढकल करते.
ते 2 दिवसात प्रतिनिधी पाठवा म्हणून म्हणतात, प्रतिनिधी येतो, बघतो आणि जातो परत, त्याच्यावर काहीच कारवाई नाही.
पुण्यात जावं लागते हो, हे ऑफिस पुण्याला आहे. आली येतेच बघतेत आणि जातेत.
असं 2.5 महिने झाले.
उद्याच्याला काम चालू करून सांगून
MSRDC कडे आहे ना?
हा, 2.5 महिने झाले या विषयात.
त्यांच्याकडे आहे ना? कारण दादा बी आलते,
हा, त्यांच्याकडे आहे. दादा आलते, शिवतेज बाबा आलते, लेखी प्रस्ताव दिलाय, पेपरला बातमी दिली, त्याचा आपण 7 ते 8 वेळा त्या
सगळ्यांना दाखवलो.
ग्रामपंचायतचा ठराव दिलेला आहे.
अधिकाऱ्यांकडनं पुरावा पण पाठपुरावा केलाय, पण ते फक्त होय म्हणतात आणि पुढे काहीच करायचं.
जरा अधिकारी ताणावं लागते खासदार.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.